नमस्कार. हिंदू धर्म पद्धतीप्रमाणे चार आश्रमाच्या पैकी वानप्रस्थाश्रम स्वीकारायची वेळ येते तेव्हा आयुष्याची इतिकर्तव्यता संपलेली असते असं म्हणतात. आणि ही इतिकर्तव्यता संपली हे ज्याला कळतं तो खरं आयुष्य उपभोगू शकतो. पण वानप्रस्थाश्रमाची वेळ आल्यावर सुद्धा अजूनही गृहस्थाश्रमात असल्याप्रमाणे वावरणारी माणसं संधीच्या शोधामध्ये असतात. असंच महाराष्ट्रात घडत आहे. सुरुवातीला एक उपोषण सुरू झालं, त्यात काय दगडफेक झाली, मारहाण झाली, लाठीचार्ज झाली आणि आमचे साहेब काका त्या माणसाच्या भेटीला गेले आणि तिथे जाऊन स्वतःचं कौतुक करून घेतलं. म्हणजे काय ऊर्जा ही म्हणून घेतलं, जरा बघा.
बसूनच करा ना. अरे बाप, साहेबाची ऊर्जा आहे का काय? ऊर्जा आहे का काय तुमची उभा राहून? अरे बाप, साहेबाची ऊर्जा आहे का काय? ऊर्जा आहे का काय तुमची उभा राहून? अरे बाप, साहेबाची ऊर्जा आहे का काय? ऊर्जा आहे का काय तुमची उभा राहून?
ऐकलं? काकांना महाराष्ट्रात राजकीय वातावरण गढूळ करणारा एक आंदोलक सापडला होता आणि या आंदोलकाच्या हाताने वातावरण पूर्णतः गढूळ करण्यात आलं. काकांना या आंदोलकाच्या माध्यमातून सरकार उलथवून टाकायचं, जनमत आपल्या बाजूला घ्यायचं, एक जातीय विद्वेष पसरवायचं साधन सापडलेलं होतं आणि बरोबर त्याचा वापर महाराष्ट्रात सुरू झाला. फक्त महाराष्ट्राचं दैव इतकं की आंदोलन सुरू झाल्यापासून आंदोलन संपेपर्यंत मधल्या काळामध्ये या आंदोलनातलं वास्तव समोर आलं. मग काकांना वाटलं की हा माणूस काही कामाचा नाही आहे. आंदोलनात मोठ्या झालेल्या माणसाला तिकीट देणार का असा प्रश्न विचारल्यावर काका म्हणले, एवढी वेळ आली आहे का आमच्यावर? जरा बघा.
कुणाला? अशी इतकी वेळ झाली आमच्या आणि कुणाला? अशी इतकी वेळ झाली आमच्या आणि कुणाला? अशी इतकी वेळ झाली आमच्या आणि कोण म्हणले?
आता यांच्या त्यांना मर्यादित आहे मेंदू, त्यांच्याबद्दल काय बोल.
पाहिलं म्हणजे काकांनी बरोबर वेळ साधला आणि ते म्हणाले ही वेळ आलेली नाहीये, त्या आंदोलकाला फाट्यावर मारलं. एवढंच नाही तर या आंदोलकांच्या मधल्या लोकांनी सुद्धा काकांच्या वरती टीका करायला सुरुवात केली. काका कसे वागले हे सांगायला सुरुवात केली, तेही बघून घ्या.
मनाचा मोठेपणा आवश्यक होता. अरे गरिबांचा पोरा गरिबांसाठी लढतोय म्हणायचं. जरांगे पाटलांचं खूप आम्हाला साथ लाभली, पण नाही बोलले साहेब. साहेबांना लोकसभेच्या आधी विचारलं, जालन्यातून तुमचे जरांगे पाटील उमेदवार होऊ शकतात का? काय म्हणाले साहेब? तेवढी वेळ आमच्यावर आलेली नाही अजून. म्हणजे ते इतकं कमी समजतात आपल्या दादांना. पण वेळेची अपरिहार्यता म्हणून त्यावेळी आपल्याला तो निर्णय घेणं भाग होतं. त्यावेळी तुतारीच्या मागे उभं राहणं गरजेचं होतं. पण ती तुतारी आपल्या एवढी डोक्यात बसली, एवढी डोक्यात बसली, जसं काय वाटतंय ते आपलं तुतारीच आपलं चिन्ह असं लोकांमध्ये आहे, भ्रम आहे.
ऐकलं? आता या सगळ्यानंतर काका नव्या माणसाच्या शोधामध्ये होते, नव्या माणसाच्या शोधामध्ये, कारण कोणीतरी वातावरण पेटविणारा आवश्यक असावा. नवा माणूस सापडला नाही, मग काकांनी जुन्याच माणसाच्या आंदोलनाला तात्काळ भेट द्यायचं ठरवलं. लोकशाही वाचवा, संविधान वाचवा असं म्हणत बाबा आढाव उपोषणाला बसले. काका या बाबा आढावच्या उपोषणामध्ये भेटायला गेले आणि तिथे हे सगळं कसं पैशाच्या सत्तेच्या जोरावर चाललंय हे भाष्य करून गेले. जरा काकांचं ते भाष्य ऐका.
सत्तेचा गैरवापर हा करून निवडणुकीची सर्व यंत्रणाच हातात घ्यायची, हे चित्र यापूर्वी दिसले नव्हतं. ते यावेळी महाराष्ट्रात बघायला मिळाले आणि त्याचा परिणाम लोकांची अस्वस्थता वाढलेली आहे. कॉलेजच्या बाहेर जे काही लोक भेटले त्या सगळ्यांना जयप्रकाश नारायणांची आठवण आली. आज कुणीतरी या दृष्टीनं प्रभावी पाऊल टाकण्याची आवश्यकता आहे, हा लोकांच्या चर्चेचा सूर आहे.
ऐकलं? व्यवस्थेला फोल ठरवायचं, सत्ताधाऱ्यांना भ्रष्ट ठरवायचं, जाती जातींच्या मधलं तेढ लावणं जमलं नाही म्हणून आता लोकांना पुन्हा आंदोलनासाठी उचकवायचं आणि या देशामध्ये, या राज्यामध्ये सत्ताधाऱ्यांची वाट बिकट करून टाकायची, हा काकांचा नवा डाव. काकांचा हा नवा डाव यशस्वी होईल की नाही माहीत नाही, पण काकांचा डाव यशस्वी व्हावा यासाठी भारतीय जनता पार्टीच आपल्या हाताने प्रयत्न करते असं दिसतंय.
खरं तर निवडणुकीचा निकाल लागल्यावर स्पष्ट बहुमताच्या जवळचे आकडे एकट्या भाजपला मिळाल्यावर आणि अजित पवारांच्या सारखा काकापासून बाजूला झालेला माणूस भाजपच्या सोबत असताना, एकनाथ शिंदे भाजपच्या सोबत असताना भाजप उशीर लावत आहे आणि याच उशिराचा परिणाम म्हणून वेगवेगळ्या मुद्द्यांना पुढे आणलं जात आहे. वाद वाढविण्याचा प्रयत्न होतोय आणि या वादातून काही नवा डाव साधता येतोय का याचे प्रयत्न केले जात आहेत. तिकडे भाजपचा मुख्यमंत्री कोण असावा हे भाजपचे विरोधक ठरवू लागले. रोहित पवारांना पंकजा मुंडे प्रिय वाटू लागल्या. यात महिला मंत्री कोण कोण असाव्यात यावर सुषमाचं बोलणं सुरू आहे. अनेकांच्या अनेक प्रतिक्रिया चालू आहेत. कधी मोहोळांचं नाव येत आहे तर कधी तावडेंचं नाव येत आहे, कधी त्या जिंतूरच्या मेघना बोर्डीकरांचं नाव येत आहे तर अजून कुणाचं नाव येत आहे. या सगळ्या नावांच्या चर्चेमध्ये विलंब इतका लागतोय, कसला मुहूर्त शोधतायत आणि काय माहित नाही मला, पण या मुहूर्ताच्या नादामध्ये काकांना संधी दिली जाते आहे तुमच्या विरोधात वातावरण तयार करण्याची, हे लक्षात घ्या. काकांना नवा आंदोलक सापडला आहे. हा नवा आंदोलक वातावरण निर्मिती तयार करण्यासाठी उपयोगाचा ठरू शकतो आणि पुन्हा एकदा या नरेटिव्हलाच उत्तर देत बसणे आणि आपल्यासाठी पॉझिटिव्ह वातावरण तयार करण्याचा प्रयत्न करणे यात यांना वेळ दौडायला लागू शकतो. त्यामुळं भाजपने हे लवकर ओळखावं. भाजपने ओळखणं आवश्यक आहे. लोकांनी ते ओळखलं होतं, भाजपच्या पारड्यात भरभरून मत टाकले होते. आता जर कळत नसेल तर भाजपला देवच वाचवो. नमस्कार.